नमस्कार. सहायम ह्या संस्थेने जे रांगोळी स्पर्धा, परत चित्रकला स्पर्धा आणि जे वेगवेगळ्या स्पर्धाचे जे नियोजन केले ते फारच छान आहेत आणि त्याच्यातून गृहिणींना जास्त करून त्याचा छान लाभ घेता येतो. त्यांनी आमच्या सोसायटीसाठी व्हीलचेअर वाटप आणि धान्य वाटप केलेलं आहे. पुन्हा गरजूंना मशीन्स वगैरे पण दिलेले आहेत. त्यानिमित्ताने हे छानच आहे. आम्हाला एक प्लॅटफॉर्म भेटतो की आम्ही आमची कला त्या तिकडे सादर करू शकू.
सहायम का आने वाले दिनों में एक डायलिसिस सेंटर का प्लानिंग चल रहा है, बहुत जल्दी उसकी भी घोषणा होने वाली है. ये संस्था जितना भी समाज का काम करना है वो सब करने वाली है और ये तो अभी शुरुआत है, साल का आज 14वां दिन है, अभी तो पूरा साल है और काफ़ी कार्यक्रम अभी समाज के कल्याण के होने वाले हैं.
नमस्कार, मी नागेश काजगोंडे, Maharashtra News 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या ठिकाणी सहायम जे NGO, म्हणजे या NGOचं नावच सहायम आहे. सहायम म्हणजे काय? सेवा करणारी, सहाय्य करणारी. आणि याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी मी जे आहे टेप विलेज या परिसरामध्ये आणि कावेरी कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी जी आहे या सोसायटीमध्ये या ठिकाणी आज सहायम सेवा संस्थेच्या वतीने सहायमचे अध्यक्ष जे आहेत प्रदिप हिंगड यांचा वाढदिवस होता 10 जानेवारी या निमित्त या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. कार्यक्रम म्हणजे रांगोळी असेल, चित्रकला स्पर्धा असेल, कॅरम स्पर्धा असेल. या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करून आज बक्षीस वितरणाचा समारंभ पार पडला. फक्त खेळावरच भर दिला नाही तर या ठिकाणी सहायम नावासारखं काम सुद्धा करण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी व्हीलचेअर दिली आहे, वॉकर दिले आहे आणि गरजू महिलेला एक मशीन सुद्धा दिली आहे. आणि या ठिकाणी या सोसायटीचे सेक्रेटरी आणि अध्यक्ष सुद्धा सोबत आहेत. माझ्या सेक्रेटरीकडून जाणून घेऊ. सर, काय सांगाल, सहायम सेवा संस्थेचे अध्यक्ष प्रदिप हिंगड यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुमच्या सोसायटीमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केले, त्या ठिकाणी मदतीचा हात सुद्धा दिलाय, काय सांगाल?
मी सर्वप्रथम हिंगड साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आम्ही वेळोवेळी आम्ही त्या सायम प्रदिप हिंगड साहेबांना आम्ही आमच्या सोसायटीला की आमच्या ज्या आमचा परिसर आहे ते त्यांच्या गरजेसाठी काय काय लागणार, तो वह्या वाटप असून दे, काही व्हीलचेअरची गरज असून दे, असं आमचा ज्या आम्हाला लागणाऱ्या वस्तू आहेत त्यांची आम्ही त्यांच्याकडे मागणी करतो. त्या हिशोबाने त्यांनी ती मागणी त्या पहिल्या किंवा दुसऱ्या मीटिंगमध्ये आमची क्लिअर करतात ते. तर त्याच्यामुळे मी त्यांच्या सतशः आभारी मानतो.
या ठिकाणी बघितलं गेलं की मोठ्या प्रमाणात ही बिल्डिंग जी बघितली 7 माळ्याची बिल्डिंग आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी एक व्हीलचेअरची सुद्धा या ठिकाणी सोय उपलब्ध करून दिली, त्या संदर्भात काय सांगू?
काय होतं की कधी कधी लिफ्ट बंद होते, तर आम्हाला माणसांना किंवा इमर्जन्सी झाली, काय इमर्जन्सी काय प्रॉब्लेम झाला तर माणसांना उचलून आणता येत नाही, त्याच्यामुळे व्हीलचेअरची आवश्यकता होती. तशी आम्ही आमच्या संस्थेकडून आमच्या प्रदीप साहेबांना आम्ही एक मागणी केली की आम्हाला एक व्हीलचेअरची हे करावं. तर त्याच ते मागणी ऐकताच त्यांनी एका महिन्याच्या आत आम्हाला तिची पूर्तता करून दिली आणि आज सुद्धा एक लोकार्पण सोहळा पूर्ण केलेला आहे.
मागणी केली, मागणी केल्यानंतर एका महिन्यामध्ये ती पूर्तता झाली आणि तिचा जे लोकार्पण सोहळा म्हणजे त्या सोसायटीला ही चेअर सुद्धा देण्यात आली. माझ्यासोबत टेप विलेज सार्वजनिक उत्सव मंडळाचे अध्यक्ष आहेत माझ्यासोबत. सर, तुमचं नाव काय आणि या ठिकाणी ज्या पद्धतीचे कार्यक्रम झाले आजच्या दिवशी वाढदिवसाच्या निमित्ताने कसं बघता या कार्यक्रमाला?
नाही, पहिलं वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो यांना. आज जे कार्यक्रम आम्ही घेतला आहे तर आमचे ते गणपतीचे पण आणि नवरात्राचे बी डोनेटर आहेत. ते आम्हाला दोन्ही कार्यक्रमामध्ये सहकार्य करतात. आज बी आम्हाला त्यांनी सहकार्य केलं. ज्या ज्या वस्तू आम्हाला दिल्या त्या आम्हाला आवश्यकच होत्या, त्यामुळे ते आम्ही त्यांचे आभार मानतो.
ज्या ज्या वस्तू दिल्या त्या गरजच होती. सगळं माझ्यासोबत स्वतः स्वयंचे अध्यक्ष प्रदिप हिंगड. प्रदीप जी, आपको देखा गया है, पहले तो आपकी शुरुआत अन्नदान से हुई थी, आज ये सफर बहुत आगे बढ़ चुका है, कैसे देखते हो आप अपने सफर को? क्या
जब हमने ये सफ़र शुरू किया था अन्नदान का, तब सोचा नहीं था कि इतने लंबे तक चले गए। और अभी तो ऐसा लगता है कि अभी जब पीछे के सफ़र को देखते हैं तो ऐसा लगता है कि कुछ नहीं किया। अभी तो आगे बहुत से कार्यक्रम करने के बाकी है और बहुत से कार्यक्रम अभी होने वाले हैं और समाज के कल्याण के जो भी हमारे से काम हो गए वो सब कार्यक्रम हम करेंगे और लोगों की जितनी ज़रूरत है वो सब ज़रूरतें हम पूरी करने की कोशिश करेंगे, ज़्यादा से ज़्यादा लोगों तक पहुँचेंगे और ज़्यादा से ज़्यादा समाज का कल्याण करेंगे।
ये आपको देखा गया है कि जैसे कि अन्नदान का कार्यक्रम आप शैक्षणिक लोगों को भी मदद करते हैं कि जैसे बुक डिस्ट्रीब्यूशन हो गया, लोगों की फीस के बारे में मदद होगी, तो अभी इसके बाद आप स्पोर्ट्स में भी आगे जाकर लोगों की मदद करने के और इस तरीके के कार्यक्रमों का आयोजन कर रहे हैं, तो इस पर फोकस करने की क्या जरूरत पड़ी?
बहुत से ऐसे टैलेंट होते हैं जो जिनके पास टैलेंट होता है लेकिन उनको माध्यम नहीं मिलता है, तो हम एक सहायम एनजीओ एक माध्यम बनना चाहते हैं कि जिससे टैलेंट उभरे, वो आगे से आगे और प्रतियोगिता में पार्ट ले और आगे बढ़े और उनका नाम हो और वो खुद का भी नाम करे और मुंबई का भी नाम करे और बड़े से बड़े कार्यक्रम में पार्टिसिपेट करते रहे।
10 जनवरी को आपका बर्थडे था, तो बर्थडे के निमित्त में क्या सोच आपके मन में आई है कि नया साल है 2024, तो इस साल प्रदिप हिंगड की क्या एक महत्वाकांक्षा है, क्या एक सपना है और सहायम की क्या आने वाले दिनों में क्या प्लान होगा सहायम का?
सहायम का आने वाले दिनों में एक डायलिसिस सेंटर का प्लानिंग चल रहा है, बहुत जल्दी उसकी भी घोषणा होने वाली है। और सहायम ये संस्था जितना भी समाज का काम करना है वो सब करने वाली है। और ये तो अभी शुरुआत है, साल का आज 14वां दिन है, अभी तो पूरा साल है और काफ़ी कार्यक्रम अभी समाज के कल्याण के होने वाले हैं।
आज 14 जानेवारी मगाशी सांगितल्याप्रमाणे आज तर वर्षाचा फक्त 14वा दिवस आहे आणि या ठिकाणी सांगितले प्रदिप हिंगड यांनी स्वप्न आहे एकच डायलिसिस सेंटर सुरू करण्याचं आणि त्याच्याकडे वाटचाल सुरू आहे आणि येणाऱ्या वर्षात ती डायलिसिस सेंटरचं स्वप्न सुद्धा लवकरच पूर्ण होईल अशी त्यांना स्वतःला आशा आहे. आणि हे फक्त सुरुवात आहे आणि काम अजून खूप मोठं आहे आणि हा सफर खूप मोठा आहे. तुर्तास इथेच थांबतो. मी नागेश कळसगोंडे, माझा सहकारी नितीन नगरकर सोबत. खूप खूप धन्यवाद.